नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या सोबत आज पुन्हा एकदा आहेत ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
मलाही आनंद आहे पुन्हा एकदा वन इंडियावर यायला.
<laughs> पुन्हा एकदा बोलण्याचं कारण म्हणजे काश्मीर आणि हरियाणा या विधानसभा निवडणुकांचे निकाल आता आलेले आहेत. काश्मीरमध्ये ओमर अब्दुल्लांची नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांचं सरकार बनेल असं चित्र आहे आणि हरियाणामध्ये अचानक स्थिती पालटली आणि काँग्रेस पुढे होतं, पण आता भाजपनं बाजी मारलेली आहे. हरियाणाच्या बद्दल आपण बोलणार आहोत, पण पहिल्यांदा बोलूया काश्मीरबद्दल. सर, काश्मीरमध्ये ओमर अब्दुल्लांच्या नॅशनल कॉन्फरन्सला चांगला विजय मिळाला, त्यांचं सरकार येत आहे तिथे आणि कलम तीनशे सत्तर हा महत्वाचा मुद्दा आहे का काश्मीरचे रोजगार याच्यावर चर्चा सुरू होती. तुम्हाला काय वाटतं, ओमर अब्दुल्लांना जनतेनं का कौल दिला?
काश्मीरबद्दलचे मुख्य प्रश्न तीन आहेत. एक, प्रचंड प्रमाणावर असलेली बेकारी, त्यांच्याकडची अडचणीत असलेली अर्थव्यवस्था, तिथे असलेला दहशतवाद आणि अर्थातच तीनशे सत्तर कलमानंतरची पहिली निवडणूक. या तीन पार्श्वभूमीवरती तिथल्या लोकांना मुख्यतः आता आर्थिक स्थैर्य पाहिजे, सामाजिक स्थैर्य पाहिजे, म्हणून त्यांनी तीनशे सत्तरकडे तुलनेने कमी लक्ष दिलेलं आहे आणि ह्या प्रश्नांकडे जास्त लक्ष दिलं आहे. म्हणजेच त्यांना एक स्थिर सरकार पाहिजे की जे धोरण ठरवू शकेल. परंतु त्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा मुद्दा आहे की काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हटवल्यानंतरचा असंतोष प्रचंड प्रमाणावर आहे आणि नॅशनल कॉन्फरन्सचे जे उमेदवार आहेत किंवा तिथले जे जे कोणी राजकारणी आहेत त्या सगळ्यांनी तीनशे सत्तर कलमाचा मुद्दाही धरून ठेवला आहे. परंतु तो तिथे मतदानाला कळीचा मुद्दा ठरत नाही, जरी लोकांच्या असंतोषाचा मुख्य मुद्दा तो आहे.
बरोबर, कलम तीनशे सत्तर आहे, रोजगाराची स्थिती आहे, जम्मू आणि काश्मीर यांचा तुलनेने कसा विकास होतोय याची सुद्धा चर्चा आहे. पण सर, काश्मीरचा जो राज्याचा दर्जा काढून घेण्यात आला त्याला तिथल्या लोकांचा विरोध आहे आणि ओमर अब्दुल्लांच्या भाषणामध्ये सुद्धा पुन्हा पुन्हा राज्याचा दर्जा हा एक महत्वाचा मुद्दा येतो. आता यानंतर काही फरक पडेल का?
नाही नाही तो असंतोष भाजपने पण ओळखलेला आहे आणि म्हणून दर पंधरा दिवसांनी अमित शहा किंवा मोदी असं म्हणतात की आम्ही आता लवकरच काश्मीरला राज्याचा दर्जा देणार आहोत, कारण त्यांना माहिती आहे तो असंतोष आहे. जे एकूण असंतोष आहे त्याच्यापैकी हा असंतोष दूर करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु मला असं वाटतं तीनशे सत्तर दोन हजार एकोणीस मधलं राज्याचा दर्जा आणि दहशतवाद आणि अर्थव्यवस्था हे एकमेकांमध्ये गुंतलेले मुद्दे आहेत, ते स्वतंत्र मुद्दे नाही आहेत. तीनशे सत्तर आहे किंवा नाही यांनी तिथे नोकऱ्या वाढत नाहीत किंवा नोकऱ्या कमी होत नाहीत. त्यांची अपेक्षा अशी होती की तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक होईल काश्मीरमध्ये काही गुंतवणूक झालेली नाही, एक पैशाची पण गुंतवणूक झाली नाही. तीनशे सत्तर संपल्यावर त्यांना वाटलं होतं दहशतवाद संपूर्ण संपेल, कवडीचाही परिणाम पडलेला नाही, उलट दहशतवाद वाढलाय. जम्मूमध्ये जो दहशतवाद नव्हता तो तिथे आता अवतरलेला आहे. म्हणजे तीनशे सत्तर हटवण्याच्या साठीची जी कारणं दिली होती ती कारणं पूर्णपणे फसलेली आहेत.
पण सर, भाजपचे नेते किंवा केंद्र सरकार पुन्हा पुन्हा सांगत असतं की जम्मू काश्मीरमध्ये एवढं पर्यटन वाढलेलं आहे, आता शांतता येते, हा सगळा आमच्या धोरणांचा परिणाम आहे. मग यामध्ये आता काँग्रेसची भूमिका काय असेल?
मला वाटतं ते सांगतायत तेच खोटं आहे. पर्यटन वाढलंय आणि टेररिझम कमी झालं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
पर्यटन काश्मीरमधलं होतंच, तीनशे सत्तरच्या वेळेला फक्त ते कमी होतं. पर्यटन काश्मीरमधलं आहे, परंतु ह्याचा अर्थ तिथला दहशतवाद थांबलाय असं अजिबात नाही, असंतोष कमी झालाय असं अजिबात नाही. हे कोणी काश्मीरला गेलेले सांगतील, ते स्वतः खाजगीमध्ये मान्य करतात.
हम्म.
पर्यटन वाढण्याची कारणं वेगळी आहेत, अर्थव्यवस्था न सुधारण्याची कारणं वेगळी आहेत आणि दहशतवादाची कारणं वेगळी आहेत. ती मिक्सअप करून चालणार नाही.
बरोबर. पण आता हे जे नव्यानं जे सरकार येईल नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचं, हे आता जनतेचे प्रश्न सोडवतं का बघूया. पण सर, याच्यामध्ये तुम्ही पण म्हणालात की नॅशनल कॉन्फरन्सचं क्रेडिट जास्त आहे या विजयामध्ये, मग आता काश्मीरमध्ये काँग्रेसची काय भूमिका असेल?
नॅशनल कॉन्फरन्सला पाठिंबा देण्याची पहिल्यापासूनच त्यांनी सांगितलंय की आम्ही नॅशनल कॉन्फरन्सला पाठिंबा देऊ.
हम्म.
साधा मुद्दा काय आहे की अस्मितेचा पण प्रश्न आहे.
हम्म.
अस्मिता काँग्रेसची नाही होऊ शकत तिथे, ती स्थानिक काश्मीरी लोकांची नॅशनल कॉन्फरन्सची अस्मिता आहे आणि म्हणूनच पीडीपीला मतं कमी मिळाली.
हम्म. हम्म.
जर फक्त तीनशे सत्तर कलमाचा प्रश्न असता तर पीडीपीला जास्त मतं मिळाली असती, पण लोक लोकांना माहिती आहे चारही मुद्दे आहेत आणि म्हणून त्यांनी नॅशनल कॉन्फरन्सला मत दिले.
हम्म. हम्म.
म्हणजे स्थानिक काश्मीरी जनतेला त्यांचा आवाज जो वाटतो तो नॅशनल कॉन्फरन्सचा आहे.
हम्म.
काँग्रेसने कधीही डिनाय केलेलं नाही, काँग्रेस त्यांना कायम पाठिंबा दिलेला आहे.
ओके. तुम्ही पीडीपीचा उल्लेख केलात, मेहबूबा मुफ्ती भाजपसोबत गेल्या, तिथे सरकार बनलं आणि त्याचं नुकसान त्यांना झेलावं लागलं अशी चर्चा होतीये. तर मेहबूबा मुफ्ती यांच्या पीडीपीच्या अस्तित्वाचं आता काय आणि बाकीच्या प्रादेशिक पक्षांचं काय?
पीडीपीला तशी खरी अस्तित्वाची चिंता पहिल्यापासूनच आहे, कारण तो पक्ष तशा अर्थाने इथला रुजलेला पक्ष नाही, तो केवळ असंतोषातून आलेला पुस्तक आहे.
हम्म. हम्म.
आणि तो असंतोष कोणाविरुद्ध आहे तर उमर अब्दुल्लांच्या विरुद्ध आहे किंवा फरीक फारुख अब्दुल्लांच्या विरोधी आहे, नॅशनल कॉन्फरन्सच्या विरुद्ध आहे, काँग्रेसच्या विरुद्ध आहे.
हम्म. बरोबर.
तो असंतोष स्थानिक प्रश्नांवरचा नाही आहे, तो पॉलिटिकल विरोध आहे आणि त्या पॉलिटिकल विरोधामुळे पीडीपीला त्या पॉलिटिकल विरोधाच्या आधारेच किती मतं मिळतील हा प्रश्न होता आणि अर्थातच तीनशे सत्तरमुळे होता.
हम्म. हम्म. हम्म.
ते दोन्ही त्यांचं गणित फसलेलं आहे.
तर लोकसभेचं चित्र पाहिलं तर इंजिनियर रशीद यांची जी अवामी इत्तिहाद पार्टी आहे त्यांनी ओमर अब्दुल्लांचा पराभव केला बारामुल्लामध्ये. भाजप तर काश्मीरमध्ये लढलंच नाही लोकसभेची निवडणूक.
ते तुरुंगात असून सुद्धा त्यांनी ते जिंकले होते.
हो,
ओमर अब्दुल्लांचा पराभव केला तो त्यांनी तुरुंगात असून पराभव केला.
खरंय. आणि मग नंतर आता विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ते जामिनावर बाहेर आहेत, आणि राशीद इंजिनियर काहीतरी एक्स फॅक्टर आहेत, खूप काहीतरी बदल घडवतील अशी चर्चा होती, पण तसं काहीच झालं नाही. आता काश्मीरमध्ये मुख्यमंत्री कोण होऊ शकतं?
पण अशी चर्चा होती म्हणजे ती फक्त मीडियामध्ये होती, ती व्यापक प्रमाणावर नव्हती.
हम्म, हम्म.
व्यापक प्रमाणावरती फक्त एकच चर्चा होती की बीजेपीला काही यश मिळेल का तीनशे सत्तरच्या पार्श्वभूमीवरती, तर ते मिळालेलं नाही.
हम्म. हम्म.
चर्चा एवढीच होती, नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस अलायन्स होईल का. दुसरी चर्चा होती नॅशनल कॉन्फरन्स कॉन्फरन्स काँग्रेस आणि एपीडीपी तिघांचा अलायन्स होईल का, तो झाला नाही.
हो. हम्म.
बाकी चर्चा काय नव्हती. National Conference was in the lead right from start.
हम्म, बरोबर. पण सर, भाजपने लोकसभेमध्ये काश्मीरमध्ये निवडणुकाच लढवलेल्या नव्हत्या आणि अजूनही विधानसभेमध्ये सुद्धा भाजपला म्हणावं तसं ग्राउंड काश्मीरमध्ये मिळतच नाहीये, म्हणजे जम्मूमध्ये असेल. पण तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि काश्मीर यांचं नातं काय राहील आता?
भाजप आणि काश्मीर यांचं सख्य कधीच नव्हतं, त्यांचं नातं कधीही सख्य असल्याचं असणार नाही, कारण भाजपच्या बद्दल काश्मीरी जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोष आणि विरोध आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जम्मूमध्ये काही प्रमाणात, आणि तो सुद्धा काही प्रमाणात, साधं उदाहरण घे, त्यांनीच सांगितलं होतं की आता तीनशे सत्तर हटवल्यानंतर सर्व पंडित, काही हजारो लाखो पंडित जे सोडून गेले, काश्मीरी पंडित जे सोडून गेले ते परत येतील, कोणी आलेलं नाही.
हम्म. काश्मीरी पंडित. हम्म.
म्हणजे असं कोणतंही प्रायव्हेट कॅपिटल आलं नाही, गुंतवणूक आली नाही, कोणताही पंडितही परत आला नाही. त्यामुळे त्यांचं ते जे धोरण होतं की आम्ही पंडितांना परत आणू आणि त्याच्या आधारे भाजप वसवू, ते शक्य झालं नाही, कारण पंडित आता बाकी ठिकाणी विसावलेले आहेत, स्थिरावलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे भाजपचं राजकारण पंडितांच्या आधारे चालू शकत नाही.
हम्म.
स्थानिक जनतेमध्ये त्यांना रुजवली पाहिजेत मुळं ती त्यांना शक्य नाही, कारण त्यांचा मुस्लिम विरोध ते ओळखतात.
हम्म.
त्यांनी कायम हिंदू मुस्लिम राजकारण केलं. जम्मूमध्ये हिंदूंची मेजॉरिटी म्हणून त्यांना वाटलं आपल्याला मिळेल, पण सगळ्या हिंदूंना हिंदू मुस्लिम हे टेन्शन मान्य नाही, हिंदू मुस्लिम विरोधाचं राजकारण सगळ्या हिंदूंना मान्य नाही, हेच भाजपचं दुखणं आहे.
हम्म. हम्म. सर, तिथले स्थानिक लोक पुन्हा पुन्हा सांगतायत की आमच्याकडे नुसतं पर्यटन नाही, विद्युत निर्मिती प्रकल्प आहेत, म्हणजे हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट्स आहेत, त्याच्याबरोबर शैक्षणिक संस्था आणा तुम्ही जम्मू सारख्या, काश्मीरमध्ये सुद्धा आणा, आणि काश्मीरमधल्या तरुणांना शिक्षण हवंय, रोजगाराच्या संधी हव्यात, खरा विकास हवाय. हे कधी होणार सर?
मुख्य मुद्दा पर्यटनातनं कधी उत्पादन होत नाही.
हम्म.
पर्यटन हा परावलंबी पूर्णपणे विषय आहे.
आणि सीझनल आहे.
लोक येणार त्यावेळेला ते पर्यटन उत्पादन व्हायला पाहिजे, कारखाने यायला पाहिजेत, गुंतवणूक व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांच्या उत्पादनाला फक्त सफरचंद विकून उत्पादन होत नाही, कारखानदारीचं उत्पादन पाहिजे.
हम्म.
तसं उत्पादन काश्मीरमध्ये नाही, म्हणून पर्यटनावरती त्यांना अवलंबून राहावं लागतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे पर्यटन हा मुख्य व्यवसाय आहे याचा अर्थ ते योग्य आहे असं नव्हे, त्यांना कारखानदारी पाहिजे आणि अर्थातच शेती पाहिजे.
हम्म. हम्म.
तर त्या दोन्हीकडे लक्ष पूर्णपणे उडालेलं आहे सध्या भाजपच्या राज्यात, आणि म्हणून आता त्यांना लक्ष द्यावं लागेल ते गुंतवणुकीकडे, बेकारी कमी करण्याकडे आणि महागाई कमी करण्याकडे.
हम्म. हम्म. पण या सगळ्या मागण्या सर ओमर अब्दुल्ला किंवा काँग्रेसचे नेते, स्थानिक काँग्रेसचे नेते पूर्ण करू शकतील का?
कोणत्याही मागण्या, कोणताही पक्ष, कोणताही नेता जगात कुठेही पूर्ण करू शकलेला नाही.
पण प्रयत्न करू शकतात.
मग प्रयत्न चालूच आहेत त्यांचे.
हम्म.
मग प्रयत्नच म्हणते ना, मी प्रयत्न करतील, पण तू म्हणलीस पूर्ण करू शकतील का?
हम्म, हम्म.
जगात कोणताही पक्ष, कोणताही नेता, America, England, Germany, France, China, कुठेही लोकांच्या मागण्या पूर्ण करू शकेल असं नाही.
हम्म.
ते चांगलं आहे. लोकांच्या मागण्या असणं याचा अर्थ लोक अलर्ट असणं आहे, लोक जागरूक असणं आहे की मला समजा शंभर रुपये पगार असेल तर मला तो पाचशे व्हावा, दोनशे व्हावा असं वाटण्यात काही गैर नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याला ॲस्पिरेशन असं म्हणतात.
हम्म.
ॲस्पिरेशनला शेतकऱ्याला वाटलं आपल्या एका एकरात दोन पोती, तीन पोती, पाच पोती, शंभर पोती होत आहे, त्याच्यापेक्षा जास्त धान्य व्हायला पाहिजे, काही गैर नाही.
हम्म.
अपेक्षा वाढत्या असणार, वाढत्या अपेक्षांकडे जे कोणी सरकार असेल त्यांना लक्ष द्यायला लागणार.
हम्म. तर बरेचसे तज्ज्ञ पण असं म्हणतात आणि तुम्ही सुद्धा म्हणालात की बाकीच्या राज्यांशी काश्मीरशी तुलना होऊ शकत नाही. काश्मीरची एकूण परिस्थिती आपण बघितली, कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतरची किंवा दहशतवादाला आळा घालण्यासाठीची सामाजिक परिस्थिती, या स्थितीमध्ये आता ओमर अब्दुल्ला आणि काँग्रेस कशा पद्धतीनं काम करू शकतील?
कसं करू शकते म्हणजे मुख्यतः त्यांना उत्पादनाची साधनं वाढवायला लागतील, शेती क्षेत्रामध्ये अधिक उत्तेजन द्यायला लागेल आणि तरुणांना निरनिराळ्या प्रकारे शिक्षणात आणि उद्योगात गुंतवून घ्यायला लागेल.
हम्म. हम्म.
एवढं एकच आहे, बाकी काही मोठं काही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे.
हम्म. पण तरी सुद्धा काश्मीरचे स्थानिक प्रश्न, त्याच्यावर केंद्राचा असलेला प्रभाव, उपराज्यपालांचे अधिकार, ह्या सगळ्या गुंतागुंत.
ह्या सगळ्या ह्या सगळ्या ओढून ताणून आणलेल्या गोष्टी आहेत.
हम्म.
जर घटनेप्रमाणे काम केलं तर त्या तथाकथित उपराज्यपालाला काही काम नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी तिथे जे कॅबिनेट असेल त्याचे अधिकार मान्य करायला पाहिजेत, परंतु ते होत नाहीये.
हम्म. हम्म.
बंगालमध्ये होत नाहीये, महाराष्ट्रात होत नाहीये, तामिळनाडूमध्ये होत नाहीये, काश्मीरमध्ये होत नाहीये.
बरोबर.
तो काही प्रश्न नाहीये, तो भारतीय जनता पक्षाने निर्माण केलेला प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
आणि तो निर्माण त्यांना का करायचा, कारण त्यांना सत्ता पाहिजे. आपल्याकडे केंद्रातनं सत्ता चालवण्यासाठी तिथे एक आपला एजंट पाहिजे.
हम्म.
तो एजंट कोण तर राज्यपाल. म्हणून राज्यपालाच्या मार्फत सरकार चालवण्याचे त्यांचे उद्योग दिल्लीत चालले आहेत, काश्मीर सगळीकडे चाललेले आहेत. त्यामुळे तो काही प्रश्न नाहीये, लोकांच्या मनामधला प्रश्न नाही, ते काही आव्हान नाहीये.
पण या आव्हानाला बरोबर, पण तरी तोंड कसं देणार ओमर अब्दुल्ला आणि त्यांची पार्टी?
तोंड कसलं आलंय, तोंड कसलं आलंय, त्यांना फोडून काढायला पाहिजेत खरं म्हणजे, रस्त्यावर उतरून त्यांच्या विरोधात आंदोलन व्हायला पाहिजेत.
हम्म.
ते ते करणार नाहीत कारण ते सरकारमध्ये आहेत.
हम्म.
परंतु मुख्यतः भाजप भारतीय जनता पक्षाचा राज्यपाल हा एजंट आहे, तो अधिकारी नाही तिथला एक राज्यघटनेनुसार, आणि त्यामुळे तो काही प्रश्न नाहीये.
हम्म. हम्म.
जनतेच्या मनातला प्रश्न आहे का राज्यपालाचे अधिकार?
हम्म.
हा जनतेच्या मनातला प्रश्न आहे का?
नाही.
मग महाराष्ट्राचं काही अजून बारा लोक निवडले नाहीत त्यांनी, तीन वर्ष झाली, अजून बारा त्यांनी निवडून जे आमदार असतात ते निवडलेले नाही आहेत.
हम्म. हम्म.
हा कोणाचा हा अतिरेकीपणा आहे?
हम्म.
हा भाजप सरकारचा आहे.
शेवटचा प्रश्न सर, काश्मीरची ही निवडणूक आणि या निवडणुकीचा निकाल याचं काय महत्व वाटतं तुम्हाला पुढच्या दृष्टीने?
पुढच्या दृष्टीने म्हणजे दोन हजार एकोणतीसची निवडणूक हा एक पुढचा दृष्टिकोन आहे आणि आता पुढची चार वर्ष हा एक दुसरा दृष्टिकोन आहे.
हम्म. हम्म.
एक निश्चित आहे की काश्मीरचे केंद्राबरोबरचे वाद वाढत जाणार, पण किती प्रमाणात ते तीव्र होणार हे आता सांगता येत नाही. ते केंद्र कसं वागतंय त्याच्यावरती अवलंबून आहे.
हम्म.
केंद्राचा प्रयत्न असा आहे, म्हणजे भाजपचा प्रयत्न असा आहे की फारुख अब्दुल्लांनाच वश करून घ्यायचं किंवा उमर अब्दुल्लांनाच वश करून घ्यायचं.
हम्म.
तो प्रयत्नही त्यांनी केला, तो फसला.
हम्म.
आणि तो फसल्यानंतर त्यांना काहीतरी नवीन अप्रोच घ्यायला लागेल काश्मीरबद्दल.
हम्म. हम्म.
तो ते काय घेतात त्याच्यावरती हे लोक काय करणारे ठरेल आणि लोक काय करणारे ठरेल.
बरोबर.
त्यामुळे आता भाजपचं धोरण काश्मीरबद्दल काय असेल हा कळीचा मुद्दा आहे.
हम्म. बरोबर.
नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचं काय असेल हा नाही.
पण तेच भाजपचं धोरण काय असेल असा तुमचा अंदाज आहे?
अर्थातच आक्रमक कट कारस्थानं करण्याचं, सरकार शक्यतोवर पाडण्याचं, अजून कोणाला वश करून आपल्याकडे घेण्याचं.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये काही प्रश्न होता अजित पवार त्यांनी सोडून जाण्याचा? त्यांच्याकडे काही नव्हता.
हम्म. हम्म.
त्यांनी तयार केला प्रश्न.
हम्म.
आणि मग आपण मीडियावाले काय विचारतो, मग तुमचं मत काय? अरे पण तो प्रश्नच नव्हता.
हम्म.
तुम्ही प्रश्न तयार करताना विचारता प्रश्नाचं उत्तर काय, असं नाही येते.
हम्म. हम्म.
काश्मीरमध्ये पण हे असलेच धंदे करणार, कारण भारतीय जनता पक्षाला माहिती आहे समाजात त्यांना पाठिंबा नाही, हिंदू मुस्लिम प्रश्नावरती पाठिंबा मिळत नाही, म्हणून मग असल्या कुरघोड्या करत राहायचं.
हम्म. पण मग उमर अब्दुल्ला आणि काँग्रेसचे नेते त्यांना पुरून उरतील या सगळ्या निकालाच्या आधारे?
आतापर्यंत राहिले, राहतील पुढेही.
हम्म. हम्म.
इकडे राहिले शरद पवार पण राहिले उभे व्यवस्थित राहतील, ते काही पडणार नाहीत त्याच्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आतापर्यंत वश झालेले नाहीये.
हम्म. हीच लोकशाहीची खरी ताकद आहे की ज्या ओमर अब्दुल्लांचा लोकसभेमध्ये पराभव झाला होता, आता पुन्हा एकदा विधानसभेमध्ये त्यांच्या पक्षाला चांगल्या जागा मिळालेल्या आहेत, विजय मिळालेला आहे आणि काश्मीरी जनतेला आपलं म्हणणं मांडायची संधी सुद्धा मिळालेली आहे. आपण याबद्दल बोलतच राहणार आहोत, पण आता नंतर हरियाणाच्या निवडणुकीबद्दल बोलूया.